ओम नमो शिवाय. भाई डेंजर आहे इथं. कुठे काय आहे? इथे काय? आणि काय त्या सोडा, सगळ्यात डेंजर माता ज् ज्वालादेवी. इथं आपाप आग पेटत असते बघा आपाप. सो हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असाल. तुमचं स्वागत आहे आपल्या aagrikoli family व्लॉग्सवर गाईज. तर काय जस्ट उठलोय मी आणि आज आहे आपला सोमवार, तर आपला आहे उपवास. ओम नमो पार्वती पते, हर हर महादेव. तर आज गाईज जस्ट उठलो आणि मग डायरेक्ट दीदीला बघतोय, दीदीचं जेवण म्हणत मस्त, कारण की पप्पा गेलेत बाहेर. मग दीदीला बोललो का कडक जेवायला बनव आपल्याला. तर मिरची मिरची तिने टाकून ठेवलेली आहे इथं, पण आपण काही जेवणार नाही आहे, तिला माहिती पण नाही. तिला बोललो मी उपवास मला काहीतरी बनवू, पण तिने बनवलं नाही. बनवायचं ना काहीतरी.
कधी बोललास तू घरान आता आलास ना.
अरे पण आता आहे ना, मला बनव ना, मी येतो इथं उल्हासनगरला जाऊन.
हा मग येताना पार्सल साबुदाणा वडा.
अरे बनव ना प्लीज प्लीज प्लीज, बनव ना, पैसे नाही, बनव ना प्लीज प्लीज. ए दीदी अशी का?
व्लॉग बंद कर, मी नाही बोलता तुला जा.
अरे आता बनव ना आपल्याला. ही आहे माझी लाडकी दीदी, तिचं नाव आहे श्री चित्रा जयवंत गायकवाड.
लाडू बनवणार आहे बेसनचा संध्याकाळी.
ही माझी खूप कुमारी, सॉरी कुमारी चित्रा जयवंत गायकवाड.
हम्म, श्री नाही, कुमारी असते त्या मूर्ख. चल.
तर ती मला आज उपवासाचं काय ना काय बनवून देणार आहे. तर thank you दीदी,
नाही, तू घेऊन ये.
thank you. अशी सीस सगळ्यांना भेटो हीच मी देवापुढे प्रार्थना करतो.
नाटका नको करू, घेऊन ये नाही.
ओम नमः शिवाय. देवा अशी सगळ्यांना सीस भेटू दे. असं चुना लावायचा असतो.
उल्हासनगरला का चाललंय?
हा महादेवाच्या भेटीला चाललो मी.
उल्हासनगरला का चाललंय? बाबा घरा नाही का?
मा श्री दीदी. अरे जरा दाखवतो आता. हिडन मंदिर येतो. हिडन म्हणजे हिडन नाही आला तो.
मी किती दिवस सांगत होतो, मला नाही घेऊन गेला ना. आता मित्रांसारखं चाललंय.
हो ना, नाईन्टी नाईन पर्सेंट लोकांना माहित आहे, पण नाईन्टी नाईन मध्ये वन पर्सेंट लोक आहेत आणि त्याच्यात मी आहो का तो मंदिर मला माहिती नाही. गुफे गुफेचा रस्ता आहे ना, म्हणजे फुल मजा आहे.
एवढी मजा आहे का मी त्याला फक्त रील्सवर बघितलेलं एकदा का मला खूप आवडला. आणि माझी इच्छा मागच्या वर्षापासून होती की जावं तिथं, पण कधी सक्सेस झाला नाही. मग आज कल्पेश बोलला तर जाऊ तिथं. त्यांनी आज सुट्टी घेतली, शॉपवर जायला गेला ना तो. मग तो बोलला का आज जाऊ आम्ही, काही पण कर, मला जायचं आहे. बोलतो कटाला आलाय मला. बोललो ठीक आहे. मी झोपलेलो, त्याने मला उठवला. बोललो ठीक आहे जाऊ चल. आधी कोंडेश्वरीचा प्लॅन होता, पण तो काही तिथं सक्सेस नाही आला. तिथं काहीतरी झालं आहे, घटना आली कसली तरी. मग तिथं पोलिसने सगळं बंद ठेवलं आहे. मग आता बघूया, इकडनं जाऊया तिकडे, मस्त एन्जॉय फुल व्हिडिओ व्हिडिओ शूट करूया तिथे, रील्स बील्स बनवूया. आणि मेन रील्स बनवायचा काही ब्लॉग बनवायचा प्रश्न नाही. मी मेन तिथे दर्शनाला चाललो आहे आणि तुम्हाला पण दाखवायचं आहे मला. आणि आजचा दिवस माझ्यासाठी चांगला जाणार आहे, कारण की तीन ब्लॉग तर असे खडकवाले होते का बघून फायदा नाही. त्याला सगळा बंद आहे, इथं कोणीच नाही, फक्त आणि फक्त मी आणि दिदी आहे. मग दिदी बनवते शेवची भाजी, शेवची भाजी. दिदी अरे साबुदाणा तर फुगत आला ना मग. अरे साबुदाणे ते पाण्यात ओले करून भिजवून ठेव ना. शुद्ध बोलायचं ना आजपासून म्हणून. कल्पेश गेले कपडे चेंज करायला पाठवले म्हणे.
नाही करा साबुदाणा फुगायला केवढा टाइम लागतो माहितीये का?
किती टाकतो?
लागतं मम्मीच रातचे टाकतो तेव्हा सकाळी होत.
अरे आमची मम्मी श्री बनवते ना, मग आता तू बटाट्याची तर कर, माझ्यासाठी एवढं करू शकतो.
जा बटाटे आले ते बटाटे संपले.
माय डिअर सिस्टर, हम तुम हमके लिए इतना तो कर सकते हो ना. काहीच बघूया आता दीदी बनवते का नाही, पण रामते बनवूया ना बनव. आपण पहिले उपाशीच जाऊया तिकडे आणि मग दर्शन बिर्शन घेऊया, घरी बिरी येऊया. कारण की वाजलेत पण अकरा, खूप टाईम होईल ना ते. आता बारा वाजता वाजता तिथे जाऊ दे. गर्दी पण कमी होईल. आज सोमवार आहे ना, मग आज गर्दी पण असेल तिकडे खूप, मग गर्दी पण कमी होईल. आपण जाता तर फक्त मंदिर बंद झाला नाही पाहिजे बस. कारण की शूटिंग आतमध्ये शूटिंग करून देत नाही बोलतो कल्पेश, पण कसं काय होईल. पण मी काय ना काय करून, काय ना काय झोल करून भाई मोबाईल असा तरी पकडून, मोबाईल इथं असा पकडून शूटिंग करून घेईन. पण जेवढी होईल तेवढी तुम्हाला दाखवेन मी. पण जायचा तर जायचा म्हणजे जायचा. आणि स्टार्टिंग जी एंट्री असेल ना ती मी एंट्री तुम्हाला दाखवायची, मंदिर कुठे आहे, कसं काय, म्हणजे मी तुम्हाला लोकेशन सांगेन. आता कॅमेरा मी जास्त म्हणजे रस्त्याला जाता आता कोणाला म्हणजे कल्याणच्या लोकांना सगळ्यांना माहीत असेल, जे बाहेरचे असतील त्यांना माहीत नसेल फिफ्टी पर्सेंट. आता मी इथं होतो कल्याणला, पण मला नव्हतं माहीत, कारण मी फिरतच नाही. माझं जे बाहेरचे लोक असतील त्यांना जर माहीत असेल ना, फिफ्टी पर्सेंट लोकांना बाहेरचे असतील त्यांना माहीत नसेल, दहा गुणे तरी टक्के लोकांना माहीत. तर माझ्या मनात जर माहीत झालं तर चांगली गोष्ट आहे, नाही तर नाही, एवढा प्रश्न नाही. तर चला आता आपण निघूया जरा, कल्पेशला आवाज येतो वरतून आता, आणि मग निघतो आणि मग भेटूया निघता निघता. चला चला तर काय जस्ट आम्ही पोचलो. येऊ बघा इथनं बाहेर आणि एंट्री आहे. आपल्याला इथं घेतो हारबीर, हारबीर घेऊन डायरेक्ट जातो आतमध्ये, दर्शन घेतो पहिले मस्तपैकी आणि मग सिनेमॅटिक शूट करतो आणि मग तुम्हाला दाखवतो. गाईज जस्ट पोचलो म्हणजे सीड्या बिड्या टाकला लागतं भाई. मंदिर माहीत नव्हतं आपल्याला, काय माहीत नव्हतं इथं, ते इथे यायचं होतं बस. वरती व्ह्यू भारी. आला गल्ली गल्ली को मंदिर बोलेल का, डायरेक्ट गल्ली में मंदिर आहे.
आमचा यायचा फिक्स नव्हता, कारण की झोपलेलो मी, त्याच्यामुळे काही फिक्स नव्हता. छत्री गाडीनंच राहिली.
पैसा आहे का? चिल्लर टाक ना हातावर, टाक चिल्लर.
हा
चिल्लर पण नाही ना.
पाकिटन बघा आहे का? नंतर एक मिनिट, म्हणजे उर्वच आहे का?
असं ते ह्याच्यावर टाक.
एक रुपयाला एक
नाही का?
फोन पेला जात पाकिट फक्त नावाला आम्हाला. ते पण भारी आहे भाई, मंदिर तर कडक आहे काहीच. मूर्त्या तर खाली आहेत का? मूर्त्या खाली आहेत का?
सगळ्या खाली भेटेल.
मग चला मग पहिले खाली जाऊ. चला काही इथलं दर्शन बिर्शन तर करून झालं आपला. म्हणजे खाली आता पहिले दर्शन बिर्शन करूया आणि खाली काय काय असेल आणि काय काय नसेल ते तुम्हाला मी दाखवतो. आपल्याला डिस्टर्ब बोलताय ना भाई बाकीच्या आहेत त्याला, म्हणून खाली जाऊया आपण पहिले आणि नंतर परत वरती येऊया. गुफेन एंट्री केली तिथं मस्तपैकी पहिले स्टार्टिंगला मस्तपैकी भारी आहे. आणि इकडं नंतर कसली मूर्ती आहे रे, नावं नाही लिहिली, नावं नाही लिहिली. सावधान भाई, भीती वाटतं मोबाईल घेत नाही ना, मोबाईल घेतला तर वाट लागेल काहीच. जय श्रीराम. नंतर काही इथं मस्तपैकी भारी भारी मूर्ती आहेत आणि नंतर हे मूर्ती इथं आहेत आणि पुढे लोक आहेत. तर मग रिटर्न आता इथल्या मस्त गपचूप गपचूप व्हिडिओ घेतो मी. चला, कारण की पुढे जाऊ नाही शकत, पुढचा व्ह्यू तर कडक आहे. चला एक मिनिट थांबा. काय त्यांची परमिशन घेतली आपण पहिले व्हिडिओ व्हिडिओ काढायला. ते बोलले काढू शकतो, काढ, काय नाही. पाणी
पाणी आहे ना.
पाणी आहे का बाबा?
ते काय समोर ते नळे बघ तिकडे.
त्याला काय पहिले आपण पूजा बिजा करून घेऊया आणि नंतर भेटूया. तर काही मस्त दर्शन बिर्शन करून झालं आपलं. ते बाबांच्या मला दर्शन भेटलं आपल्याला, कारण की त्यांना विचारलं पहिले व्हिडिओ काढू का नको काढू, ब्लॉग बनवते. मग आपण मस्तपैकी व्हिडिओ व्हिडिओ काढली. इथं फार सुंदर शंकराची मूर्ती आहे. हर हर महादेव शिव शंभू. इथं मस्त फोटो व्हिडिओ काढले. आता यो मस्त इथं पूजा बिजा करतो, बाहेर पूजा करून दे सुखाने. आणि तर दुर्गे माचा अवतार आहे इथं. म्हणजे लय अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती तुम्हाला दाखवतो मी तुम्हाला पहिले. नंतर इथं साईबाबा, आता त्याच्यानंतर अर्धनारीश्वर, म्हणजे आता एवढं मला माहीत नाही एकदम डिटोमध्ये, पण तरी पण मी माहिती करून साठी व्हिडिओ घेतले सिनेमॅटमध्ये. नंतर शूट करून मी तुम्हाला सांगेन म्हणजे कसला कसला अवतार आहे. आणि वसुदैव कुटुंब म्हणजे पूर्ण गणपती बाप्पाचं कुटुंब, महादेव पार्वती आणि गणपती बाप्पा आपले. आणि त्याच्यानंतर इथे आहेत गणेश उत्सव परिक्रमा, म्हणजे बाप्पा जेव्हा परिक्रमा करायला गेले तेव्हांचा तुम्ही आता कार्टूनमध्ये बघितलं असेल तर ते हे.
हे बघा बाप्पा तर उंदरावर बसले आणि नंतर परिक्रमा करायला जातात ना, त्याच्यामध्ये परिक्रमा करून नंतर येतात, ती विकतात. आणि हे गंगावर राहतो, म्हणजे गंगेचा काय अवतार असेल तो. आणि नंतर मग इकडं सगळ्या देवी देवता आहेत आपल्या, महादुर्गा, महाकाली, बाकी सगळ्या एवढ्या सगळ्या आहेत. म्हणजे सगळे देवी देवतांचा अवतार आहे. आणि नंतर गुरुदत्त देवता हे आणि बाकी सगळे. आणि तिथं डायरेक्ट अष्टविनायक, म्हणजे अष्टविनायक यांची मूर्ती आहे इथं. हा एक मिनिट हा, काय सांगू दे जरा. आणि नंतर मग आपल्या इथं उंदीर मामा बसलेले येतात. काही टेन्शन नाही काही, ते एक नंबर आहे. हे खाली पण आहे का काय रे?
आलो गुफेत जायचं आता.
हा इथं खाली गुफा आहे का?
हा इथून इथून थांब ना,
चला मग लगेच, लगेच लगेच. कुठली ही का?
इथं फोटो काढ ना.
ही का काढूया ना. ही का?
इथून काय, इथून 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 चल.
कुठून? इथून गुफा आहे. जातो कुठं?
हा चल, थांब, मी मी जातो का.
थांब बाई, थांबा काही गुफे. चला गाईच, आता रिक्स पे रिक्स गुफेत घुसतात बाबा. ओम नमो शिवाय. भाई डेंजर आहे इथं. कुठं काय आहे
चल.
इथे? काय म्हणजे या
नाही रे भाऊ, आपण उलटा चाललोय.
मग इथे काय?
ये बाबा बोलू, रास्ता पण ठेवले वाटतं यावी.
इथल्या बाहेर नाही बोलले. पाचवला झाला सारा बोल. थांबा गाईज एक मिनिट. गाईज सोडा. नंतर इथं मंदिर आहे बाप्पांचा आणि नंतर सगळे इथं बाप्पा बसलेत. अं, श्री वीर विनायक महड महड तर बाप्पा आहेत. आणि नंतर इकडे हा श्री मयुरेश्वर मोरगाव आणि तर सिद्धिविनायक, सगळे म्हणजे गणपती आहेत. ती गुफा खूप डेंजर होती, भयानक म्हणजे भयानक म्हणजे भयानक. माझी फाटली बाबा, काय होता खाली झाड होता. चला बाहेर निघूया पहिले आणि नंतर काय बघूया. चला काही आतमध्ये आलो आणि सगळं फोटो अलाउड नाही बोलले, पण आम्ही अलाउड करू.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मोरया. काहीच आमच्यासाठी खोलली त्यांनी गुफा, पण ते बोलले व्हिडिओ काढू नको, पण आम्ही व्हिडिओ काढणार म्हणजे काढणार तुमच्यासाठी.
गुफा.
रिक्स रिक्स आहे.
शिवलिंग.
आणि जुन्या काळातले शिवलिंग बघा, खूप म्हणजे खूप भारी आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. प्लीज गाईज सॉरी, जरा फटाफट फटाफट मी म्हणजे हे केला, सिनेमॅटिकमध्ये व्हिडिओ होती. आणि जय बाबा अमरनाथ की जय. आणि चला काही पुढं आलो तर नंतर परत तिथं शिवलिंग आहे एक मस्तपैकी एकदम कट टू कट ठेवले.
जय बाबा अमरनाथ.
तिथे जास्त वेळ आपल्याला घालवता येणार नाही, कारण की ते बाबा बोलले आपल्याला शूटिंग करू नका. मेन तो मुद्दा आहे, पण त्याने आपल्याला करून दिले म्हणजे.
एकशे आठ शिवलिंग
आणि ते एकशे आठ शिवलिंग आहेत गाईज.
मोजू शकता तुम्ही.
ही तर खूप म्हणजे खूप भारी आहे. थांबा इथे एक पहिले सेल्फी घेतो, काय पण पहिले सेल्फी. आणि काही नंतर मग पुढे आलो परत. गुफा म्हणजे एक नंबर, गुफेचा नाद नाही करा. आणि नंतर ते गणपती बाप्पा आहेत. गणपती बाप्पा मोरया.
आणि नंतर इथे काय आहे, कुठलं आहे रे? नाव काय?
देवीचं नाव आहे चामुंडा देवी.
अं, देवीचं नाव आहे कुठे पण लिहिलंय? हां, श्री चामुंडा देवी म्हणून नाव लिहिले.
देव
आणि एक नंबर असं मंदिर तर कुठं भेटतं कामा नाही. आणि आम्ही बघितलं तर एक नंबर आहे. अरे आपण इथे चालतो ना मगाशी?
काय आहे का?
हां, आणि आम्ही इकडे चालतो मगाशी, पण आम्ही तर घाबरलो आणि रिटर्न गेलो.
काय आहे का काय मागायला?
आणि बाबा भैरवनाथ तर बघू शकता, बाबा भैरवनाथ तुम्ही पूर्ण आहे. एकदा रिटर्न फिरून मी कल्पेशला पाठवतो आणि एक व्हिडिओ काढा सांगतो मस्त. आणि नंतर इथे काय माता नैना देवी, तर इथे त्यांचे डोले बघा, म्हणजे खूप म्हणजे खूप डेंजर आहे.
जय बजरंगबली, जय श्रीराम,
आणि इथं जय श्रीराम बाबा. आणि इथं आपले राम लक्ष्मण आणि सीता, एक नंबर आहे काहीच. कालूकडे इथं म्हणजे कल्पेच्या मुळे इथं आलो, येणार नव्हतो, पण इथे येऊन मन एकदम हलका झाला आपला, कारण की सगळं काय बघायला भेटलं, एवढं काय बघायला भेटला नसता. आणि बास जय हनुमान.
जय हनुमान.
आणि गाय त्या सोडा सगळ्यात डेंजर माता ज् ज्वालादेवी, इथं आपाप आग पेटत असते बघा, आता पण आग पेटते, कशी काय म्हणजे डेंजर आहे या. हे भाई या डेंजर आहे, बेकार आहे. आणि नंतर इथं काय आहे, माता आणगा देवी इथं बसलेले आहेत.
कांडका देवी,
आणि नंतर इथं माता चि चिंतपूर्वी देवी, ह्याला नाव पण नाही वाचतायत, माफ कर, नाव पण नाही वाचता.
चिंतापूर्णी.
इथं कवर बिवर काय लावलं तर.
ते इच्छा असते मागाची.
आणि इथं
आणि महाकाली, महाकाली, महाकाली.
आणि इथं महाकाली, जय महाकाली. चला गाईज आता पुढं पुढं जाऊया. आता संपला काय?
हा संपला.
संपला काय?
हम्म.
चला आता कल्पेशला परत पाठवतो, थांबा रिटर्न व्हिडिओ काढतो मस्त एक सेकंड.
जय हनुमान,
काय आता व्हिडिओ व्हिडिओ सगळं बनवून झाला आपला गुफेमधला सगळा, म्हणजे ओरिजिनमध्ये बघितला. आणि आता आपण डायरेक्ट जाऊया वरती, मस्तपैकी तिथले शूट घेऊया. शूट तर ओरिजिनमध्ये आपण वरती घेतलेच, आता डायरेक्ट वरती दोन तीन रील्स काढतो आणि मग डायरेक्ट निघतो.
जय शिव
सगळ्यात माझा फेवरेट एकशे आठ शिवलिंग जे स्वप्न होतं ते आधी तर पूर्ण झालं.
गणपती बाप्पा.
एक वर्षापासून मागे लागलेलो भाई, ते यायचं होतं, एक वर्षानंतर आलं.
गणपती बाप्पाला यावर्षी घरी आणायचं आपल्याला.
आणि यावर्षी कल्पेश गणपती बाप्पा पण घरी बसवणार आहे. काहीतरी नवस होतं काय असं. इथं खूप वाकून वाकून जायला लागतो, तो मेन प्रॉब्लेम आहे.
गुरुस्थान
चला पण एकदम कडक गुफे बनवले. इथे काय रे वरती गुरु वेगळाच आहे का?
ते दुसरं आहे, ते
चला मग आता जाऊया बाहेर निघूया. आता व्हिडिओ जरा मी स्टॉप करतो, नाही तर प्रॉब्लेम होईल पुढे. चला जय हनुमान. चला बाबांनी नवीन चालू करून दिलं आम्हाला. इकडे सगळे गणपती आहेत. बाबा is a full, Baba is a full support करेल हमको. थांब रे बाई, आवडं अंकल.
बाबाला मांडवली केली आपण.
आम्ही मांडवली गेले बाबासोबत. आणि गाईज हे बघा, एक घंटा नाही, बालुश्वर पाळी,
सगळे गणपती तिकडे.
इथं चिंतामणी. गाईज खूप म्हणजे खूप हार्ड आहे. आता बघ इथनं निघायचं, परत इकडनं जायचं. आणि कुठले गिरिजा, मग सगळे म्हणजे जेवढे आरती देव असतात तेवढे सगळे इकडेच.
गिरीजा
चला तर गणपती बाप्पा तर बघून झाला. बाबा गाईज बसून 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 झाडावरून येऊ शकतं का?
झाडावरून कसं येईल?
चला तर जाऊया बाहेर आणि मग भेटूया. हे बघा सगळं बघून झाला.
वरती परत आलो. हे आज आता रील्सची नाटकं झाले आहेत. वरती आता आलो ना, पाणी बघा, आणि इकडे एक पाणी उडतं, इकडे एक पाणी. कडक यार, इथं लोक मग खूप आली, लय गच्ची होईल. इथला फटाफट निघूया आपण आता, कारण की पाऊस याच्या आधी घरी पण जायचं आहे आणि जिममध्ये पण जायचं आहे. काही जिममध्ये विप्ला असं थांबलेत, त्यांचे फोटोच माझ्या जवळ. मग तर फटाफट इथला झाला आपला. परत इथं खाली जातो, फोटो बिटो काढतोय मा मूर्तीसोबत आणि मग निघतो. चला आता काही परत आतमध्ये घुसलो, कारण की पिंडीजवळ एक फोटो काढत होता, त्यांनी काढले, मला काढायला नाही भेटलं. इथं मारे. चला परत परत मजा येते ना आतमध्ये जायला म्हणून. काय अरे हो, प्रसाद बिरसाद, प्रसादाचा हवरा आहे आमचा.
ए प्रसाद प्रसाद ठेवला प्रसाद
सर सर आहे काय पैसे दिले. चला काय इथला झाला आपला. इथून वरतून मग बघा व्ह्यू, एक नंबर व्ह्यू आहे. आता इकडनं डायरेक्ट निघूया घरी. प्रसाद
प्रसाद
प्रसादाचा हावरा कल्पेश थोरात. चला आता फटाफट निघू, जास्ती टाइमपास नाही करू. टाइमपास केला पाऊस जर पडला तर वांदे होते. पहिले जिमला जाऊ ना, जिमचे मग परत व्हिडिओ काढत होता मग जिमचा परत व्हिडिओ काढायला नांदिलीला जाऊ, नांदिलीला.
घे प्रसाद.
हम्म चला काय फटाफट निघूया आता, तो ओव्हर टाइम होईल.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना।